तुमच्या अडाणीपणाचा गैरफायदा कसा घेतला जातो हे सांगितलं आहे शंकरराव खरात यांच्या अडाणी या गोष्टीतून. तर पाच मिनटं ही गोष्ट संपूर्ण ऐका.
बाहेर अंधार पडत होता. माझ्या दारात दिवा लागला होता. दारात मला गेनबुवा तराळ दिसताच मी आईला बोललो, आये, दारात तराळ आलाय. माझ्या आईनं तराळाला बघताच डोईचा पदर नीट केला. तोच माझ्या बानं त्याला पुसलं. का व एकाएकी अंधार करून माझ्या दारात? मग उभ्या उभ्याच गेनबुवानं आपल्या दंडकीच्या खिशातून पत्र काढलं. हे माझ्या बाच्या हातात देता देता म्हणाला, रामा, तुझ्या नावावर ते पत्र आलंय बघ. माझ्या बापानं तो कागद हातात घेऊन उलटापालटा करून दाराच्या उजेडात बघितला. पुढं अंधारात नजर टाकली व अण्णा चिताग्नी झाल्यागत गप्प झाला. माझ्या वडिलांना मी अण्णा म्हणत असे. वास्तविक माझ्या बापाच्या एवढ्या हयातीत त्यांना कुणीच पत्र पाठवलं नसावं. त्यांना कोण कशाला पत्र पाठवणार? काय खबर आली सांगावा आला तर माणसाच्या तोंडीच येणार. तोंडातोंडीचा सांगाव हेच खरं पत्र टपाल. पण पोस्टकार्डावर लिहिलेलं पत्र माझ्या बाला कधीच आलं नव्हतं. त्यात माझी थोरली बहीण पवित्रा नवऱ्याच्या गावी नांदायला होती. पण तिचं काय पत्र येण्याची आशाच नव्हती. आला तर सांगावा निरोप येणार. त्यात माझ्या बापाची एक मावस बहीण मुंबईला होती. आता तेवढीच बया काय खबर कळवली तर पत्रानं कळवणार. पण तिने काय कवा मुंबईला असल्यापासून कागदपत्र धाडलं नव्हता. काय तसं कागद पाठवण्याचं कारणही कधी घडलं नव्हतं. पण काहीतरी महत्त्वाचं असावं असं ही सगळी वस्तुस्थिती होती. बोलता बोलता खाली बसला. वडिलाला बोलला, रामा जरा चिलीम पेटू, रामा जरा चिलीम तरी पेटव. मग माझ्या बाना तंबाखूची चिलीम भरू लागला. तोवर मी त्यांचं बोलणं ऐकून बाहेर आलो. कुणाचं पत्र आलं म्हणून ते पत्र हातात घेऊन उलटंपालटं करून पाहिलं. मी लहान होतो, अडाणीच, शाळेत जात नव्हतो. पत्र पाहून माझी वाचा बंदच. काय वाचणार, मला वाचताच येत नव्हतं. बापानं अण्णानं चिलीम पेटवली. एक झुरका मारून तराळाच्या हातात चिलीम देत सहज बोलला, वय का कोणाचा असावा कागद? कोणाला ठाव. माझ्या हातात नायकाने दिला, त्याच्या पण हातात पोस्टमननं बाजारात दिला. पण त्या नायकाला पोस्टमन बाजारात काय बोलला असेल की? चिलमीला झुरका मारून तराळ बोलला. अण्णांना माझ्या हातातून पत्र घेतलं. चौकटीच्या उजेडात बाजूला धरलं. त्यावर नजर टाकली. या पत्रात जास्त काही लिहिलं बी नाही असं म्हणतोय. असं आश्चर्याने बोलून तराळाने ते पत्र हातात घेतलं व चौकटीच्या आत उजेडात आपल्या दोन ओळी बघून तोही चमत्कारिकपणे बोलला, रामा तुला कवनावं ते पत्र आलंय, पण ते बी अर्धच आलंय. काही महत्त्वाचा निरोप असेल. आता ते तलाट्याकडे नाही तर मास्तराकडे फोडून बघितल्याशिवाय कसं काढायचं? ते बी खरं आहे. सकाळी अण्णा हातात पत्र घेऊन निघाला. मीही त्याच्या पाठोपाठ निघालो. तोच आईनं आवाज केला, कुठं वा चाललाय? अगं आलोच, पत्र तरी वाचून येतो गावात. मग आई गप्प झाली. आम्ही मास्तरांच्या दारात गेलो. बाहेरच्या सोप्यात कुणीच दिसेना म्हणून अण्णांना आत हाक दिली. मास्तर आहेत का घरात? त्याचबरोबर आतून उलटा आवाज आला, कोण आहे रे बाहेर? मी रामा आहे जी. असा अण्णाचा आवाज आत शिरला शिरला मास्तरीनबाई चटाचटा पाऊल टाकत बाहेर आली. आहो, आत काय करताय तुम्ही? दारात रामा आयताचा आलाय. पावसाचे दिवस, चार लाकड तरी फोडून घ्या. आता स्वयंपाकाला सरपण नाही. असं मास्तरीनबाई आत तोंड करून बोलली व पुन्हा अण्णाला म्हणाले, अरे आमचं बघ सरपंच संपले, लाकडाच्या चार ढलप्या तरी काढून दे, त्यात पावसाचे दिवस. अण्णा गप्पा झाला. आता अण्णाच्या पुढं प्रश्न होता. मास्तराच्याकडून पत्र वाचून घ्यायचं होतं. त्याच्याशिवाय खडाखडा पत्र फोडणार कोण? हे पत्र आलंय तेवढं फोडून दावायचं आहे. ते पत्र मास्तराच्या हातात टाकणार तो मास्तराने लागलीच आपलं काम सांगितलं. अरे रामा, स्वयंपाकाचं घरात थाटलंय, लाकडाच्या चार पाच ढलप्या तरी तेवढा काढून दे. मी त्याला कुठं नाही म्हणतोय. असा अण्णाचा होकार आलाच आणि तो सरळ पुढं बोलला, द्या की कुऱ्हाड तेवढी, चार पाळ्या काढून देतो. अण्णाच्या पुढं दुसरा मार्गच नव्हता. त्याला पत्र वाचून घ्यायचं होतं. अण्णानं कुऱ्हाडीचं नाव काढताच मास्तर लागलेच सोप्यातूनच आत गेले. जडशील कुऱ्हाड आणून पुढं अंगणात थापकन टाकली आणि अण्णाला बोलले, रामा, भराभरा चार दिवसाचं सरपण फोडून दे. तोच अण्णानं हातातलं पत्र मास्तराच्या हातात वरून टाकलं. मास्तर, अगोदर तरी वाचून दावा मला. मास्तरांनी पत्र हातात धरून त्यावर नजर टाकली. तोच त्या अण्णाला म्हणाले, रामा, मी आंघोळ करून आलोच, पाणी थंड होईल, मग तुझं पत्र वाचून धावतो बरं का. पत्र वाचून घेण्यासाठी लाकूड फोडण्याची वेळ माझ्या बावर अण्णावर आली होती. अण्णा लाकूड फोडू लागला. पत्रात काय असेल याचे विचार मनात दाटत होते. लाकूड फोडून झाले, पण त्यात बराच वेळ गेला. पण अण्णांना आत हाक दिली, मास्तर आहे का मास्तर? त्याबरोबर मास्तर आतून बाहेर आले. त्यांनी लागलीच विचारलं, काय रामा, झाली का लाकडं फोडून? हो बघा ती फोडलेल्या लाकडाचं ढीग. त्या ढिगातून पाहून मास्तरांनी मास्तरांनी अण्णाला शाबासकी दिली. अण्णा लगेच म्हणाला, आता तरी ते पत्र वाचून दावा. मास्तरांनी त्यावर नजर फिरवली व विचारलं, अरे रामा, तुझी बहीण मुंबईला होती का? वय होती, मावस बन धोंडाबाय, घरातल्या वाणीच. अरे तिला देवाज्ञा झाली, तुझी सारखी आठवण काढत होती. अण्णा कळवळला, अरे देवा, माझी धोंडाई गेली म्हणता. अण्णा गप्प झाला. मोठ्या जुलमानं त्याने खाली मुंडी घातली. मान घालून वाड्याबाहेर पडला. वाटेत लागल्यावर त्याने पाणावलेले डोळे पुसले.
ग्रामीण भागातील सत्य परिस्थितीवर असलेली ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा नवनवीन गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.